संजय राऊतने आजही ठरल्याप्रमाणे ढुंकण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले होते, अमित शहा साहेबाला भेटले, मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा, परंतु मला मुख्यमंत्री करा. हे सगळं जे पाहिलं ना, ते ना संताजी धनाजी दिसतात का काय, असं एक प्रश्न चिन्ह आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. आम्ही जे काही त्यांना टोचलेलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळभळते. आणि म्हणून सकाळी उठलं का एकनाथ शिंदे, दुपारी उठलं का एकनाथ शिंदे, मेळावा असला का एकनाथ शिंदे, संध्याकाळी झोपताना एकनाथ शिंदे, मग त्यांची ती दाढी, मग त्यांनी त्यांचा असलेला करिश्मा, यावरच त्यांची असं एकंदरीत टार्गेट हा एकनाथ शिंदे साहेब असतात. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं अडीच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी त्यांना जी काही त्यांची भूमिका मांडली होती, त्यामुळं त्यांची गेलेली सत्ता ही आजही त्यांना स्वस्थ बसू देत नाही. आमचा चान्स या माणसाने हुकवला, आम्हाला सत्तेतून या माणसाने खेचलं. आणि हे तुम्ही अनेक भाषणातून पाहताय. माझी खुर्ची ओढली, माझी सत्ता खेचली, माझ्याशी गद्दारी केली, मग काही त्यांचे सुपुत्र किंवा आणखीन काही जे चेले चपाटे, मग पन्नास खोके ओके, या सगळ्या वल्गना करून थकल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अमित शहा साहेब दिसतील, ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेब दिसतील, त्या त्या ठिकाणी जर एकनाथ शिंदे साहेब गेले तर त्यांची बंद खोली आड चर्चा झाली. मग यांनी आता सत्तेसाठी एकनाथ शिंदे आता लाचार झालेत, ते आता मागे पडलेत, एकनाथ शिंदेला आता भाजप संपवणार, अशा अनेक प्रकारच्या स्टोऱ्या हे रोज रोज करत असतात. आणि त्यातलीच एक स्टोरी आज संजय राऊतनी त्याच्या मनातली मळमळ ही बाहेर काढायचा प्रयत्न केलेला आहे. मागेही आम्ही सांगितलं होतं की हा संजय राऊत सारखा बेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून हे या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही सर्व सगळ्यांनी हे वेळ घालू नका. याचं काम बडबडणे यात महाराष्ट्र जाणतोय. या पक्षाचे उबाठाचे जे शकले झालेली आहेत त्याचा त्याला कारणीभूत असलेला माणूस एकमेव तो असल्यामुळं त्याला ती धडपड आता दुसऱ्या पद्धतीने मुझे गिनो, मला कुणीतरी माझं माझं अस्तित्व ठेवा, अशा पद्धतीचा त्याचा प्रयोग चालू आहे. पुन्हा मी त्याच स्टेजवर आहे असं समजायचा त्याचा तो मूर्खपणा त्यांनी आज सिद्ध केलेला आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेब महायुतीमध्ये अत्यंत मजबूतीने उभे आहेत, अत्यंत चांगलं काम चालू आहे आणि अशा ह्या सगळ्या गोष्टीवर आम्हाला लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाही.
त्यात संजय राऊतांनी तुमचा एक व्हिडिओ ट्विट केला आहे.
शिरसाट साहेब, आपण वारंवार अडचणीत येत असताना पाहायला मिळत आहे, कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे. तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का, त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहे त्या त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते. मला आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्स, माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूम मध्ये, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो, या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे ना की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
सर, हा व्हिडिओ व्हायरल झाला कसा? तुमचा हा
तुमच्या घरात.
आपल्या बेडरूम मधला
हा, हे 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 यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome. एखादा व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा.
अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण पैसे आहेत
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष
बेडरूम मधला व्हिडिओ
पण
आहे?
ही गोष्ट वाटत नाही का तुम्हाला?
त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
हा?
बेडरूम मधला व्हिडिओ तुमच्या बेडरूम पर्यंत येऊ शकतात
म्हणजे तुमच्या घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
हा, मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही.
असे.
मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅग,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणत आले. ते एक अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
त्यात तथ्य आहे का?
त्या बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
पण त्या बॅगेत नेमकं काय होतं?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याच्या आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
तुम्हाला तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ असेल?
त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे.
म्हणजे काय बोलतोय
कधीचा कधीचा व्हिडिओ आहे साधारण?
कधीचा हा व्हिडिओ आहे?
किती जुना व्हिडिओ आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो. आता कितीतरी आपण आलो असो काय लक्षात
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवण्यात येतोय की आतापर्यंत?
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतात?
गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे. गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाईम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओ मध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असली असणे
आपल्याला नोटीस पण आली आहे. सातत्याने टार्गेट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
साहेब, पण त्या साहेब, पण त्या व्हिडिओ त्या बॅगेत पैसे दिसत आहेत.
अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.
सर साहब, सर आप क्या कहेंगे कि जो
साहेब, साहेब, सामाजिक न्याय विभागाच्या वडेट्टीवारांची अवस्था
अरे कैसे हो सकते हैं, ऐसा कभी होता है?
वीडियो की सच्चाई क्या है सर? वीडियो की सच्चाई बताएं।
वीडियो की सच्चाई क्या? मैं कहता मैं ट्रैवलिंग करके आया हूँ, कपड़े निकाल के बेडरूम पे बैठा हूँ, मेरा डॉग मेरे साथ में है और वहाँ वो बैग छोड़ दिया है. अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे, किसी ने वीडियो निकाला होगा. ये इतना उसमें का तथ्य है,
क्या वीडियो बनाया गया है क्या?
पता नहीं भाई. ये ये काम जो रिकामे लोग रहते हैं वही लोग ऐसे काम कर सकते
या या व्हिडिओ मध्ये
चॅनल संजय राऊत का दावा है
हे पैसे दिसतायत सर त्या व्हिडिओ मध्ये.
पैसे दिसत आहेत. या व्हिडिओ
तुम्ही म्हणताय कपडे, पण त्यात पैशांच्या नोटा दिसतायत, बंडला दिसताय.
हैं. हे मला याची कल्पना नाहीये. हे कोण दाखवत आहे त्याला विचारा तुम्ही. माझ्या माझ्याकडे जी बॅग तुम्ही तिथं पहिले व्हिडिओ दाखवला, पहिले अशी उघडी बॅग दाखवली, आता आडवी बॅग दाखवतायत, मला त्याच्यावर कल्पना नाही.
सर, हाच व्हिडिओ हाच व्हिडिओ त्यात खाली बॅग आली.
पण त्या पैसे जाणीव सर, जानबूझ के जानबूझ के लगा है एक के बाद एक इस तरह से आरोप हो रहे हैं और आज ये वीडियो आया है और जब सदन शुरू है, क्या लगता है इसके पीछे कौन है?
क्या आपका नाम खराब करने की कोशिश की जा रही है?
विपक्ष है कि आप ही के पार्टी के या महायुति के लोग हैं?
अरे कोई लोगों को अपना काम अच्छा काम दिखता नहीं है, उनको लगता है कि जानबूझ के इनको टारगेट किया जाए, कुछ बोला जाए, जिससे ये क्लच में आ जाएंगे, इनके ऊपर कुछ तो कार्रवाई होगी। ऐसा नहीं होता। आप काम अच्छा करो, जो काम अच्छा करता है उसी को लोग बदनाम करने की कोशिश करते हैं। इसलिए मुझे इसकी कोई चिंता नहीं है। और ये जो रिकामे लोग हैं जिनको सिर्फ लोगों के एंगल से फोटो देखना, कौन क्या कर रहा है, दूरबीन लगाना, यही ये लोगों का धंधा है और इसके लिए मैं उसके ऊपर ज्यादा कमेंट्स नहीं करता।
सर, संजय राउत संजय राउत जिस तरह के जिस तरह की बातें कर रहे हैं उसको लेकर आप क्या कहेंगे?
के फेसबुक के फेसबुक के वीडियो बाहर आते हैं और उसको विपक्ष के पास पहुंच जाते हैं, इसको आप कैसे देखते हैं?
उसके बारे में मैंने कह चुका हूं कि ये जो है किसी ने निकाला होगा, पता नहीं, कोई कार्यकर्ता आते रहते जाते रहते, किसने निकाला उसके बारे में मुझे जानकारी नहीं।
क्या शिंदे साहब को अड़चन में लाने की कोशिशें हो रही है?
थाने में आपने थाने में आपने बेड भी आरक्षित रखी है, थाने में आपने कुछ बेड भी आरक्षित रखी है, किसके लिए की है और कैसे कैसे क्या आगे का एक्शन था?
क्या क्या क्या
थाने में आपने कुछ बेड आरक्षित रखी है आपके
संजय राउत के लिए, हाँ, ठाणे
थाने में,
आपने बोला।
में
थाने में तो रखिए ना, तो वो जो थाने में हमने तो पहले हम, देखो इसको पागल बन के दौरे आते थे। हमने पहले भी कहा कि थाना में जो पागल का जो अस्पताल है उसमें उसके लिए एक बेड रखा है, लेकिन अभी हमें हमें अभी लगता है कि इसको पकड़ के जकड़ के बांध के लाके इसको एडमिट करना पड़ेगा। इसलिए इसके बारे में ज्यादा सोचो मत। ये बेवकूफी भरे ऐसे वीडियो दिखा के, अरे पांच पच्चीस लाख रुपए का वीडियो क्या दिखाता है ये, इसमें इसमें क्या क्या मिलने वाला है?
सर, एकनाथ शिंदे दिल्ली में भी जाकर आए।
सर, पाँच पच्चीस लाख में
नहीं नहीं, अगर वो उसमें का देख नहीं रहे हो तुमको, इसमें क्या है, क्या है, क्या कुछ है? कुछ भी दिखाने का, कुछ तो भी किसी को बदनाम करने का, ये साजिश उसको चलती आ रही है और इसके ऊपर उसका पेट पानी चलता है।
सर, क्या ये
पेट
एकनाथ शिंदे
अनअकाउंटेड अनअकाउंटेड मनी माना जाए?
जो भरता है, खाना जो खाता है, यही यही कहने से ऐसे काम कारनामे की वजह से उसका पेट भरता है। और वो जिसका पेट भरने के लिए वो करता होगा बेचारे को हमारा शुभेच्छा है।
सर एकनाथ शिंदे दिल्ली जाकर आए, अमित शाह से मिले, उन्होंने
सर, दिल्ली में भी गए थे एकनाथ शिंदे, उसी के बाद इस तरह के आरोप हो रहे हैं।
ये कहा जा रहा है
वो कह भी रहे हैं कि अमित शाह से क्या क्या बात हुई। संजय राउत के इन सारे आरोपों पर क्या कहना है?
आपको I T का नोटिस आया
देखिए देखिए एक बात ख्याल में रखो, एकनाथ शिंदे साहब जब भी दिल्ली में जाते हैं, एकनाथ शिंदे साहब जब भी मोदी साहब को मिलते हैं, एकनाथ शिंदे साहब जब पुणे में अमित शाह साहब को मिलते हैं, उस टाइम इनके पेट में जो दर्द होता है उसके वजह से इनकी जो बातें दोनों में आपस में होती है उसके बारे में भी इनके कमेंट्स चालू है। एकनाथ शिंदे साहब ने अमित शाह को ये बोला है कि हमारी पार्टी हम विलीन करते हैं, लेकिन हमको मुख्यमंत्री पद दो। ये बातें, ये बेवकूफ जैसी बातें सिर्फ संजय राउत ही कर सकता है। हमने जो उनको दर्द दिया है तीन साल पहले, जो उनको चुभन हो रही है, वो आज भी ठिकाने पे नहीं आए। उनके नेता भी हर टाइम सवेरे शाम रात दोपहर एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे नाम की माला वो जप रहे हैं और उनको टारगेट करने का जो भी चांस मिलेगा वो टारगेट करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन इसमें इसमें वो कामयाब नहीं हुए।
सर? सर पैसे सर पैसे तो अलग
मागील काही घटना अशा सांगतायत, मागील काही घटना परिसदेचे परब आणि अ, देसाई बाचाबाची असो किंवा काल अ, नीलम गोऱ्हे आणि देसाई यांची बाचाबाची आता आज काही टीका केली आहे संजय राऊतांनी.
अरे
तुम्हाला तुमच्या पक्षाला किंवा तुमच्या पक्षातील नेत्यांना कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय?
होय, राजकारणामध्ये चालतंय. यांच्या बदनामीमुळे आम्ही ब- बदनाम होणार आहोत का? आम्ही मर्दासारखे लढणारे आहोत, आम्ही पळणारे नाही. आम्हाला गरज नाही पडत अशी. ज्याच्या मागं धाव त्याच्या मागं धाव, कधी सिल्वर ओकवर जा, कधी आणखी पुन्हा राहुल गांधीला भेटायला जा, कधी आणखी कुठं जा. हे धंदे आम्ही केलेले नाहीत. आम्ही जे करतो बजावून करतो, ठोक बजा के करते काम. म्हणून आम्हाला चिंता त्याची नाहीये. कोण काय बोलतोय याची चिंता आम्ही कधी केलेली नाही. राजकारण हा आमचा धंदा नाही.
सर, पैसे, सर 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 पैसे तो लीगल भी हो सकते हैं.